मी सुकुमार जिन्नप्पा किणिंगे, राहणार बुबनाळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. मी सहकारमध्ये काम करत असताना मी जिनेंद्र सहकारी पतसंस्था, जिनेंद्र बहुउद्देशीय शेतीमाल प्रक्रिया संस्था, जिनेंद्र दूध डेअरी, महालक्ष्मी क्षारपड योजना हे 7-8 संस्था मी स्थापन केलं आहे आणि ती चांगल्या पद्धतीने चालू आहे. चांगल्या म्हणजे एक नंबरच्या पातळीवर चालू आहे. सगळ्या वर्षाला मी सगळ्या संस्थेचं 12%च्या वर डिव्हिडंड देत आलो आहे. जिनेंद्र पतसंस्थेचं आम्ही भव्य इमारत बांधून आता शेतशाळा एक शाखा चालू केली आहे. मी गेली 2005मध्ये मी सरपंच होतो. त्यावेळी महापुराचा एवढा मोठा फटका बसला. त्यावेळी मी स्वतःच्या ह्याच्यातनं 8 दिवस लाल बहादूर हायस्कूल माळावर जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था बुबनाळ येथील व सात खेड्यातील लोकांचे केलो. तसंच पूरग्रस्तांना सुद्धा मी वेळोवेळी मदत करत करत आलो आहे. आणि परवाच्या पूरग्रस्त म्हणजे नांदेड, परभणी, बीड या यांना परवा मी यड्रावकर साहेबांना 21,000चा चेक दिलेला आहे. माझ्याकडं माझ्या ह्याच्यामध्ये पाणी पुरवठा आहे, दूध डेअरी आहे, विकास सेवा संस्था आहे, सगळ्या संस्था एक नंबर आणि व्यवस्थित चालू आहे. मी सरपंच असताना माझा कार्यकाळ संपल्यावर मी गावातील सर्वांना एकत्र करून सर्व महिला 11च्या 11 सदस्य करून एक चांगलं म्हणजे तालुक्यात आणि जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये चांगली एक निर्माण केला आहे. आणि त्यावेळी सरपंचनाच म्हणजे महिलांना सरपंच करून एक आदर्श निर्माण केला आहे. हे आदर्श पाहण्यासाठी मुख्य निवडणूक आयोगाचे अध्यक्ष सहारिया साहेब आमच्या गावाला भेट देऊन गेले. असं कोणत्या पद्धतीनं कसं काय केलं हे पाहण्यासाठी सहारिया सुद्धा आमच्या गावाला भेट देऊन गेले आहेत. मी सरपंचच्या आधी 13 वर्षे तंटामुक्त अध्यक्ष होतो. ते 13 वर्षामध्ये एकही तंटा मी पोलीस स्टेशनला जाऊ दिलो नाही. संपूर्ण 13 वर्षे मी तंटा गावातल्या गावात मिटून आमच्या गावाला तंटामुक्त पुरस्कार सुद्धा घेतलाय. ग्रामपंचायती सरपंच असताना ग्रामपंचायतीचा पण आदर्श सरपंच पुरस्कार सुद्धा मी घेतलाय. मी त्याचप्रमाणे 10 वर्षे जवाहर सहकारी साखर कारखाना संचालक होतो. त्या ह्याच्यातून मी विकासातून तेथील सर्व शेतकऱ्यांना आणि सभासदांना तेथील कोणचं म्हणजे सभासदांना काय पाहिजे, ऊस असू दे, बियाणं असू दे, खतं असू दे, सर्व मग काही मी त्यांना पुरवायचं व्यवस्था केलं आहे. तसंच या सात खेड्यातील लोकांचा असा आग्रह आहे की आता येत्या जिल्हा परिषदेमध्ये आलास मतदारसंघ ओपन झाला आहे, तुम्ही त्याचं म्हणजे जिल्हा परिषदला मी इच्छुक आहे. तसंच लोकांनी सुद्धा मला आग्रह केला आहे, तुम्ही या सप्त्याला ही संधी सोडू नका म्हणून. तसं माझं पूर्ण मला सात खेड्यातील लोकांचं पाठिंबा आहे आणि मी जिल्हा परिषदला या ठिकाणी मला मिळावं राष्ट्रीय पक्षाकडून असं मी विचार. जर मला त्यांनी संधी दिली तर आलास मतदारसंघाचं मी बुबनाळचं ज्याप्रमाणे चेहरा मोहरा बदलय त्याप्रमाणे मी आलास मतदारसंघाचा संपूर्ण चेहरा मोहरा बदलल्याचा मला खास विश्वास आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र.